आणि आता इतरही राजकीय बातम्या पाहूयात. मुख्यमंत्र्यांचं सरकारी निवासस्थान असलेल्या Varsha या शासकीय बंगल्यावरच्या कथित काळ्या जादूच्या आरोप प्रत्यारोपानंतर शिवसेना नेते संजय राऊतांनी आज आणखी एक आरोप केलाय. वर्षावरील लॉनवर कामाख्या देवीला दिलेल्या बळी दिलेल्या रेड्याची शिंग पुरल्याची चर्चा आहे, असा दावा संजय राऊतांनी केलाय. त्यावरून खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही राऊतांना जोरदार उत्तर दिलंय. राज्यात नवं सरकार स्थापन होऊन दोन महिन्यांपेक्षा अधिकचा कालावधी उलटून गेलाय, पण राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांना राज्यानं दिलेल्या घरात म्हणजे Varsha बंगल्यात राहायला गेलेले नाहीत, या मुद्द्यावरून संजय राऊतांनी सत्ताधाऱ्यांना टोले लगावले.
हे जे लिंबू सम्राट आहेत शिंदे गटात सगळे लिंबू मिरची, माझ्या असं कानावर आलेलं आहे की बी जे पीच्या अंतस्थ गटामध्ये अशी चर्चा आहे की त्या बाहेरच्या लॉनमध्ये काहीतरी खोदकाम करून कामाख्या देवावरून आलेल्या रेड्याची शिंग पुरली आहेत Varsha बंगल्यावर, जे रेडे कापले असं तिथे चर्चा आहे, असं त्यांचेच लोक सांगतायत, असं तिकडला स्टाफ सांगतो आहे. हे खरं आहे की खोटं आहे, आम्ही का अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवत नाही, आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन कायदा मानणारे लोक आहोत. पण ह्या चर्चा आहेत की कामाख्या मंदिरात जे काय रेडे कटिंग झालं तिथून काही मंत्रलेली शिंग आणली म्हणजे काही लोकांनी आणि ती तिकडे पुरली आहेत की हे मुख्यमंत्रीपद कोणाकडे टिकू नये दुसऱ्या माणसाकडे, आम्ही सदैव असं तिकडला तिकडला जो कर्मचारी वर्ग त्यांनी हे सांगतायत.
खूप जास्त एक्सपिरियन्स त्यांना आहे त्याचा, त्याच्यातला त्याच्यातला जास्त एक्सपिरियन्स अनुभव त्यांना असल्यामुळे मला वाटतं त्यांनाच विचारा तुम्ही खरं काय खोटं काय.
सर, यूसीसी को लेकर
वारंवार बोलतायत ते, वारंवार वारंवार अंधश्रद्धेबद्दल बोलतायत. त्याच्यावर बोलण्याची मला आवश्यकता वाटत नाही.